नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Katta मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे बघा, आज आपण ढेमशाची भाजी करणार आहोत. याला ढेमसी म्हणतात. खूप निब्बर पण घ्यायची नाही, कवळी कवळी घ्यायची. हे बघा, मी 4 ढेमसी घेतलेली आहे. ही बारीक चिरून घेणार, मी बारीक फोडी करून घेणार आहोत. त्या भाजीसाठी लागणारं साहित्य कांदा, लसणाची पेस्ट आणि टोमॅटो. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालू. मोहरी तडतडली का जिरं घालूया. मोहरी जिरं तडतडले आपलं, आता त्यात लसूण घालून घेऊया. त्यात कांदा घालून घेऊ. कांदा परतून घेऊ आपण चांगला. तोपर्यंत मी ढेमसं चिरून घेते. कांदा परतेपर्यंत. कांदा परतून घेते. हे बघा, कांदा आपला तांबूस झालेला आहे. त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊ आपण. थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडतो. टोमॅटो आता चांगला परतून घेते मऊ होईपर्यंत. हे बघा, मी ढेमसे चांगली चिरून घेतलेली आहे. बारीक चिरून घ्यायचा, बारीक फोडी करून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतून घेते आता मी जरा. हे बघा, कांदा आणि टोमॅटो आपला चांगला मऊ झालेला आहे. त्यात थोडा हिंग घालायचा.
कांदा लसूण मसाला घालायचा, थोडी मिरची पावडर घालायची. हा माझा घरगुती मसाला आहे. थोडी हळद घालायची, धना पावडर घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यात आपण आता ढेमसं घालून घेऊया, बारीक केलेल्या फोडी. ते पण आपण चांगलं परतून घेऊया. चांगलं फोडींना मसाला लागला पाहिजे. मगाशी मीठ आपण टोमॅटो मऊ होण्यासाठी घातलं होतं, अजून थोडं घालूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालून बघा. जितकं चांगलं परतून घेऊ ना या ढेमचं, तितकी चांगली चव येते. 4-5 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. शेंगदाण्याचा कूट पण आपण चांगला परतून घेऊया. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. भाजलेला नसेल ना शेंगदाण्याचा कूट, त्याच्यात चांगला भाजून घ्या मग त्या स्टेपला, त्या स्टेजला. ते आता जरी कोरडं वाटत असेल तरी नंतर पाणी घातल्यावर चांगला कलर येतो भाजीला. हे बघा, 1-2 मिनिटं आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आपण आता याच्यात आहे ना गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्याने काय होतं, तरी चांगली येते. मी दुसऱ्या साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्हाला किती पातळ किती घट्ट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घाला. ढेमसं शिजायला कमीत कमी 8-10 मिनिटं तरी लागतात. मी 2 ग्लास तरी पाणी घातलेलं आहे याला. अजून थोडं पाणी घालते मी, तर शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो.
बघा, भाजीला आता उकळी आलेली आहे. त्यावर आपण कोथिंबीर घालू. आता मध्यम गॅसवर आपण भाजी शिजवून देऊया. याच्यावर झाकण ठेवूया. आता तिला 2-4 मिनटं लागतील अजून. हे बघा, आपली ढेमशाची भाजी झालेली आहे. ढेमसं शिजलेलं आहे. चेक करू आपण एकदा. हे बघा, शिजलेली आहे. किती छान असा कलर आलेला आहे. खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे जर ढेमशाची भाजी केली तर खूप चवीला लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदा ही भाजी करून तर पहा, किती टेस्टी लागते. गॅस बंद करते. भाजी रेडी.